भातकुली तालुक्यातील वाठोडा_शुक्लेश्वर येथील आरंभ गणेशोत्सव मंडळाच्या वतीने विसर्जन मिरवणुकीत ढोल पथकाच्या वाजत गाजत गणपती बाप्पा मोरया या गजरात बाप्पाला अखेरचा निरोप देण्यात आलाय. यावेळी गावामधून शांततेच्या मार्गाने सर्व धर्म समभाव एकतेचे प्रतीक यावेळी दिसून आलेत. सामाजिक कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था सुद्धा केली होती. यावेळी तिवसा मतदारसंघाचे आमदार yashomatithakur, खासदार बळवंत वानखडे, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष श्रीकांत बोंडे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक हरिभाऊ मोहोड तसेच तिवसा मतदारसंघातील भाजपाचे नेते राजेश वानखडे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या प्रीती बंड यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी गणरायाचे दर्शन घेतलेत. गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये अनेक भाविक भक्तांनी सहभाग घेऊन मिरवणुकीची शोभा वाढवली. यावेळी कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याच्या अनुषंगाने खोलापूर पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.